नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Kunjargad. Kunjargad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. तसेच Kunjargad हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील फोपसंडी गावातील किल्ला आहे. ऑक्टोबर 1670मध्ये दिंडोरीचे रणक्षेत्र गाजवून राजे कुंजरगडावर आले होते. मराठ्यांची फौज येथे विश्रांतीसाठी होती. दिंडोरीच्या लढाईतील जखमींची येथे शुश्रूषा केली गेली. अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुका हा दुर्गसंपन्न तालुका आहे. या गिरिदुर्गाच्या मध्ये एक अपरिचित दुर्गरत्न म्हणजे Kunjargad हे होय. माळशेज घाटापासून सह्याद्रीची एक उपरांग पूर्वेकडे धावते. ही भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची असलेली ही डोंगररांग बालाघाट म्हणून ओळखली जाते. हरिश्चंद्रगडापासून सुरू होणारी ही रांग पूर्वेकडे बीड जिल्ह्यापर्यंत जाते. हीच रांग माळशेज घाट परिसरात पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांची सीमा विभागते. या रांगांमध्ये हरिश्चंद्रगडाच्या पूर्वेला Kunjargad किल्ला दिमाखात उभा आहे. Kunjargad हा कोंबडा किल्ला या नावानेही ओळखला जातो. कुंजरगडाला जाण्यासाठी 2-3 मार्ग आहेत. कुंजरगडाच्या जवळ फोपसंडी नावाचे लहानसे गाव आहे. हे गाव डोंगर रांगेच्या माथ्यावर असलेल्या पठारी भागात वसलेले आहे. Kunjargad समोर ठेवल्यास डावीकडे खिंड आहे. या खिंडीमधून विहीर गावाकडे जाणारी पायवाट आहे. कुंजरगडाच्या उजवीकडे गडावर जाणारा पायऱ्यांचा मार्ग आहे. कुंजरगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्काम केल्याची इसवी सन 1670 मधील नोंद आहे. गडाची तटबंदी, वाड्याचे अवशेष, पाण्याची टाकी, घरांची ज्योती असे गडपणाचे अवशेष पाहायला मिळतात. गडाच्या माथ्यावरून मुळा नदीचे खोरे विस्तृत दिसते. हरिश्चंद्रगड, कलाड, आजोबा, घनशकर, वैभवगड तसेच कळसुबाई रांगही दिसते. पायऱ्या उतरल्यावर तसेच थोडे पुढे गेल्यावर कातळात कोरलेली गुहा लागते. गुहेच्या आतल्या कोपऱ्यात एक सापट तयार झाली आहे. सावधगिरीने या सापटीत शिरावे लागते. सुरुवातीला काही अंतर रांगत जाऊन नंतर झोपून डावीकडे वळावे लागते. जमिनीलगत असलेल्या लहान भोकातून डोके आत घालून सर्व शरीर आत ओढून घ्यावे लागते. येथून आत शिरल्यावर पुढे हे भोक मोठे होत जाते. भोकाच्या टोकाला 4-5 जण उभे राहू शकतात. हे भोक कुंजरगडाच्या कड्यावर उघडत असल्याने येथून खालची दरी आणि निसर्ग उत्तम दिसतो. फोपसंडी गावातून दरीने वर गेल्यास एक देवीचे मंदिर लागते. तेथून थोडे पुढे गेल्यावर डोंगराच्या पोटाला एक अपरिचित गुहा आहे, पण ती खूप कमी लोकांना माहीत आहे, म्हणून जाण्या अगोदर स्थानिक लोकांना विचारून घ्या. गडावर राहण्याची सोय नाही, परंतु तंबू किंवा तत्सम साहित्य नेल्यास मुक्काम करता येतो. गडावरील खाण्याची सोय गडाच्या पायथ्याशी फोपसंडी गावात कोपरे रोडला पिचडवाडी येथे मुठे बंधू यांचे सह्याद्री दर्शन पथिकालय म्हणजेच हॉटेल येथे जेवणाची व राहण्याची सोय आहे. गडावर पाण्याची टाकी असून हिवाळ्याच्या शेवटपर्यंत पाणी उपलब्ध असते. गडावर जाण्यासाठी 2 प्रमुख वाटा आहेत. फोपसंडी हे एक दुर्गम गाव आहे. तिथे पुणे आळेफाटा ओतूर मार्गे जाता येते किंवा अकोले कोतुळ मार्गे जाता येते. या गावापासून उत्तर दिशेला किल्ला आहे. पाऊल वाटेचा उपयोग करून किल्ल्यावर जाता येते. अकोले तालुक्यातील कोतुळ मार्गे विहीर गावात पोचून येथील पाऊल वाटेने जाता येते. गडावर जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.